तू काय काय मदत केलास मांडव बनवायला? काय काय केलास? झावळं बिवळं दिलास की नाही दादाला?
धावलं दिलो आणि खड्ड्याची माती काढलो आणि नेमा काढलो आणि खोंदलो, खोंदलं नाही माती खोंदलं.
हां, परत खड्ड्याची माती काढलास, नेम काढला, नेमा काढलास की नाही? हां हां, परत हां हां, खणलं.
चला मित्रांनो, आता तुम्हाला दाखवतो कसं गवत लावतात, मेंढा कसा लावतात.
तर नमस्कार मित्रांनो, परत एकदा मी राज टुकरू तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर आज आमच्याकडे मांडव करायचा आहे, कारण शिमगा पण आला आहे. शिमगा आल्यामुळं मांडव पण करायची तयारी चालू आहे. काका बिका नॅम बिम काढतायत, कारण मांडव आता करायचा आहे. बघूया ह्या व्हिडिओमध्ये आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटतो ते बघा आणि लास्टपर्यंत व्हिडिओ बघा, मस्त मजेशीर व्हिडिओ होणार आहे. हे बघा, नेमा काढायचं चालू आहे, कारण शिमगा आलाय जवळ, मांडव बिंडव करायचा आहे.
किती काढले नेमा?
नेमा काढायचा आहे. काय 5 1 2 3 4 5.
किती काढलं? तर ही दादाला काढलेली ना.
आजीबाई बघा काय करते. आयो
काय तू आणू नको हे काय ते खोली हवा तू काढू नाही काढ
आजीबाई बघा कसली भाजी आहे ही? कसली आहे हो?
गवार.
कसली कसली आहे?
भाजी कसली विचार.
नाही.
गवार गवार.
गवारची भाजी आहे. गवार म्हणजे आज आपल्याला गवार खायला भेटेल, गवारची भाजी. हे वाडीतले काका आहेत. दादा बघूया काय करतायत. नाही, किती नेमा काढलात?
आत्तापर्यंत 4 झालेले आहेत, 5वं चालू आहे.
पाचवं चालू आहे, म्हणजे आज होईल काय मांडव तुमचा?
हा थोडा होणार आजच्या दिवसामध्ये अर्धा.
अर्धा?
आता अजून 3-4 खड्डे मारायचे आहेत अजून.
हां ठीक आहे, बघूया. बाबू काय म्हणता, बोल, सांग ना आपल्या मित्रांना.
दुपारनंतर मग
आम्ही फक्त बाजारात नाही खड्डे काढत, आम्ही फक्त घरचे काढतो खड्डे.
हो एक नंबर, एक नंबर. अहो तू किती खड्डे काढले?
दोन.
2. कुठले कुठले दाखव.
एक आणि एक आणि
हे का नाही एक. हां तर मित्रांनो लगे रहो कोकणी राज के साथ, देखेंगे.
तो आहे.
मांडव बनवायची तयारी तर चालू आहे, बघूया व्हिडिओमध्ये या पूर्ण बघा व्हिडिओ कसा होतोय मित्रांनो. दादा
लेवल करतो मी, तिकडचं ऑफिस बस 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 ते बाकी करतो मी. सांग
ठीक आहे.
एकाच साईडला मात्र उपसा ही हवी की नको ना.
सॉरी गाईज, तुम्हाला काटा टाकताना दाखवताना आलं कारण काळोख झाला होता त्यामुळे. आता बघू शकता आपला कोकणी राज आणि माझे काका
आहे.
काट्या बांधतायत.
मांडवाची तयारी चालू आहे मित्रांनो. रात्री हे आम्ही आत्ताच केलो, रात्री केलो. रात्री आम्हाला किती 10 वाजलो, 10 वाजले ना, हे करेपर्यंत 10 वाजले, कारण काळोख होता अंधार, त्यामुळे आम्हाला करायला म्हणजे व्हिडिओ शूट करायला टाईम भेटला नाही. मग जरा फ्रेश बीश झालो, नंतर हे मग नवीन काढायचं होतं, हे मांडव बिंडव उभा केला आहे, ते व्हिडिओमध्ये कट केला आहे, कारण रात्रीचे काय दिसणार नव्हतं ना, काळोख होता सगळा अंधार, त्यामुळे. आता बघू शकता आमचा मांडव कसा उभा राहिला आहे. अजून ह्याच्यावरती टाकायचं आहे, काय टाकणार आहे, करार टाकणार आहे की गवात?
हे टाकला नारळीचे.
बघू शकता अशा प्रकारे आपला मांडव झालाय. साकाटा घेतायत, आमच्या इकडे साकाटा म्हणतात त्याला.
ओके
ठीक आहे ना, अजून एवढ्यावर ते अजून सरकवू.
नाही बस थोडं. ओके. तर मित्रांनो आता याच्यावर आम्ही शिरळ टाकणार आहे, म्हणजे ती काय हो त्याला आपण काय म्हणतो,
एक
दादांचं घे, दादांना फिरव, दादांकडे फिरव, दादा विचार, दादांना विचार काय टाकणार आहे तुम्ही दादा याच्यावरती, अजून काय करायचं राहिले,
एक
अजून काय करायचं राहिलंय?
ह्याच्यावरती आता काट्या बांधून झाल्या की आम्ही आता ह्याच्यावरती एक निगडीचं झाड असतं त्याची फांद्या तोडतो, ते म्हणजे त्याला शिरड असं बोलतात. ते शिरड टाकणार अशी, हां ते गवत राहण्यासाठी ते शिरड अशी टाकणार आडवी.
म्हणजे गवत कराड राहण्यासाठी, गवत राहण्यासाठी.
त्याच्यानंतर ते नारळीचे आमचे नारळे आहेत त्यांची झावळं तोडून ते टाकणार आणि त्याच्यावरती गवत साईडला लावणार पुरं असं छप्परला की झाला मांडव तयार. असा प्रकार करायला लागतो.
हा पण अजून नाही म्हटलं तरी आजचा दिवस जाईल. हा मित्रांनो आजचा दिवस तर जाणार यात, कारण अजून आमचं हे साकाड्याची काठी बांधायचं आहे, परत अजून खूप काम आहे, सगळं कराड बिराड सगळं टाकेपर्यंत ना संध्याकाळी 5 वाजणार, आणि ऊन पण जास्त आहे ना त्यामुळे.
आणि अम्मा अम्मा
आणि कसं आता शिमगा पण जवळजवळ येतात, शिमग्याला फक्त होळीला फक्त 10 दिवस बाकी आहेत, त्यामुळे आता लवकरात लवकर जेवढा होईल तेवढा आमच्यासाठी बरं आहे.
अरे दे ना सोना सोना.
मित्रांनो आता व्हिडिओमध्ये गावकर नाही आले, काय नाही झालंस, काय गे, काय नाही झालंस शान?
सांग तुझ्या हरीला बस मध्ये लाग.
ए भाऊ सो पाची शान आहे काय ग?
कारण वाडीत मित्रांनो आमच्याकडे म्हणजे दोघा तिघांकडे गुरं आहेत, तिथे पूर्ण वाडीतील माणसं म्हणजे शेण न्यायला येतात काय कार्यक्रम असला तर. हे बघा ही टप घेऊन आले आय. आणि हे बघा मित्रांनो आपला मांडव रेडी झाला आहे, म्हणजे अजून तर पूर्ण रेडी झाला नाही. हे बघा इकडे काट्या बिट्या टाकलोय, परवा मेडके बिडके घातलोय. आणि इकडे आहे ना ही झावळं आहेत, म्हणजे नारळ जे धरतात ना त्यांची झावळं आहेत, ती आता याच्यावरती टाकणार सावळीसाठी.
इकडे तिना मधल्या खांबावर इकडे ये.
आणि ही शिरड प्राचीने आपल्याला सांगितलेलंच आहे, ही शिरड म्हणजे जी आपल्या शिरड म्हणजे जाळी बिळी असते ना बेटा, त्याची शिरड म्हणतात हिला, निगडीची.
मधल्या खांबावर जा, मधल्या खांबावर
ती आता याच्यावर टाकणार, त्याच्यानंतर ही झावळं टाकणार म्हणजे, आणि ते त्याच्यावरती परत गवत टाकणार आहे. आणि ह्या इकडं बाबू बसलाय हे बघा, आणि झोपाळा पण इकडं बांधलेला आहे. हे बघा मित्रांनो घराच्या वरती आलोय मी आता. हे बघा शिरळ टाकायचं काम तर चालू आहे.
बाबा मुंबई. ए राजू दादा खाली ये जरा.
हे बघा राचे राचे,
निम्म्यावर अर्ध्यावर टाकायचं
ए राजू दादा खाली ये ना जरा.
हे बघा वरती आमच्या घरावरून नजारा बघा कसा दिसतोय. चारी साईडला झाडच झाडं.
खाली ये ना, तू
हा वाडा आहे ह्या साईडला. बाबू जरा तोंड गप करतं, कवळा आहे तिकडे.
तुमच्या दगडी पाऊस
हे बघा इकडे आलोय मित्रांनो,
तुमचा घर भिजता ना पावसात.
शिरड टाकलाय दादा, टाकतोय शिरड. हे बघा घराच्या वरती. तर मित्रांनो हे इग्नोर करा, कारण वरती पाणी बिणी येतं ना, त्याच्यासाठी कागद बिगद हे टाकतच असतो आम्ही.
ए राजू दादा इकडे ये, इकडं इकडे ये.
अरे येणार येणार, तू आहे का तिथे?
तर मित्रांनो झावळं देतो काकांना, हे बघा आई पण देते. हे बघा सावळी तर बघू शकता, सावळी
हा
इथे घाल, इथे इथे टाक, या लांबला इथे घाल.
कशी झाली. आणि ही आमची बाय बघा, बाय पाळण्यात झोपली आहे. ए लावू <laughs> लावू झोपलाय.
दुपार पडेल, इथे घाल.
हे बाबू पण आहे, बाबू हाय कर.
हा व्हिडिओ करतो असं बोल ना.
आजीबाई बघा, आवड पाहिजे हो, बाकी काय नाही. बघा
ह्या घाल इथे, ऊन पडेल इथे.
तू ह्या उभी करता असतो थांब जरा.
मी पण तुझा
आजीबाई बघा, एक दादा आहे वरती,
ए लांबलेला पण देतो.
ता नको आजू, ता नको आजू म्हणतो.
झावळं देतोय मित्रांनो.
हो हो.
आता बघूया सगळी झाल्या, दाव दिसेल आपल्याला सगळं झालं की कसं दिसते. बघा सावळी तर अजून इकडे खूप घालायचे. लगे रहो कोकणी राजकी साथ.
अगो तसा तुमचा हात नाही पकडणार.
दिला गेला गेला.
शेंडो वर करायचा, शेंडो
बाबू एक गाणं होऊन जाते, नाचा.
जरा धाव रे गणा पावरे, तुझ्या लाडाचे किती ना धाव रे.
लावू काय तू काय तर कर तिकडे लावू कर.
ए पावरे आऊ आ! चल आपण देऊया परत. चल. अगं, ये बा.
चला मित्रांनो, आता तुम्हाला दाखवतो कसं गवत लावतात, मेंढा कसा लावतात.
मित्रांनो बघतो मेंढा बघा कसं लावतोय.
पुढची बाजू पहिली घे.
आत्ता थोडा काळोख झालाय, त्यामुळे तुम्हाला सरळ दिसणार नाही. उद्या सकाळी तुम्ही डायरेक्टच बघा.
तरी पण लय खाजवता गवताचा पेंडा आहे ना, लय खाजवता, काम बेकार आहे गवताच्या पेंड्याला. काय दादा, होय खाज उठते ना याची? खाज उठणार उठणार उपयोग
दादा आणि काका लावतायत.
हे कसलं माहिती आहे, गवत आपलं भात भात असतं ना त्याचं हे आहे, ते तुम्हाला माहितीच असेल. बघा पेंडा असतो, पेंडा, ते पेंड्या असे हे करायचे, पसरवायच्या सगळीकडे. त्याच्यामुळं कसं म्हणजे सावली राहते ना खालती. ह्याच्या खाली आम्ही काय काय टाकलोय, काटे टाकलोय, काट्याच्या वरती शिरळ टाकलोय, त्याच्यावरती झावळं, झावळावरती आता हे गवताचा पेंडा टाकतोय. मग झालं फिनिश काम. आता उद्या सकाळी जमीन विमीन करायला घेणार आहे. तर मित्रांनो लगे रहो कोकणी राज के साथ, देख सुबह देखेंगे. मित्रांनो आपल्यासोबत आता आहेत प्राची, सॉरी प्राची नाही, लावण्य आहे आपल्यासोबत आणि चैतन्य आहे, म्हणजे आमचा बाबू आहे. ते आपल्याला आता म्हणजे काय काय लागलं आपल्याला सामान, कसा मांडव उभा केला आपल्या घराचा ते सांगणार आहे. बघूया, लावू सांग बघू, सांग बघू लावू बाबू जरा गप्प राहा.
खड्डे.
लावू सांग काय काय केलं.
सर्वात पहिली नेमं काढले, मग त्याच्यातली माती काढून खांबे उभे केले. खांबे नीट, मग नंतरला काट्या टाकल्या, काट्यांना रशी बांधली आणि नंतरला झावळं काढली, झावळं वरती लावली आणि त्याच्या आधी शिरड म्हणून असे टाकले आणि आता आपल्याला गवत टाकायचंय. अशा प्रकारे आपला मांडव आता तयार होणार आहे.
ओके लावण्य भाऊ, तू काय म्हणतोस? तू काय काय मदत केलास मांडव बनवायला? काय काय केलास? झावळं बिवळं दिलास की नाही दादाला?
धावलं दिलं आणि खड्ड्याची माती काढलो आणि नेमा काढलो आणि खोदलो, खोदलं नाही माती, खोदलं,
हां, परत खड्ड्याची माती काढलास, नेम काढला, नेमा काढलास की नाही? हां हां, परत हां हां खणलं. हां नाही, अजून काय केलास? अजून काय केलास? मेडके बिडके काय घातलास की नाही ते पण सांग.
मेडके घातलं आणि रशी बांधलं.
हां हां, तशी पण बांधला. मग हुशार आहेस तू. कितवीला आहेस?
बालवाडी चौथीला.
बालवाडीला. आणि तू लावू? चौथीला आहेस. ओके चालेल. तुमच्या शाळेचं नाव काय?
पण मी बालवाडीत आहे, पण मी जी शाळा दोनिवडे नंबर 1.
दीपशाळा 2 नंबर. ओके ठीक आहे.